नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. पुणे जिल्ह्यातील मावळ तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी बैलगाडा शर्यत हा जिव्हाळ्याचा विषय. शेतकरी आपल्या पोटच्या बाळाप्रमाणे या बैलांची काळजी घेतात. मावळ तालुक्यातील योगेश जाधव या शेतकऱ्यांनीही आपल्या खंड्या बैलाची पोटच्या बाळाप्रमाणे काळजी घेतली. मात्र या खंड्या बैलाचं हृदयविकाराच्या झटक्यानं निधन झालं. घाटाचा राजा असा मानाचा किताब मिळवून दिल्यानंतर या खंड्यानं अखेरचा श्वास घेतला आणि या कुटुंबावर मोठी शोककळा पसरली.
परत परत हेच वाटेल की खंड्या कोणत्याही रूपात येऊ, आमच्याच घरी येऊ खंड्या.
आपल्या लाडक्या बैलाचा मृत्यू झाल्यानं या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. शर्यत पूर्ण करून या बैलानं घाटाच्या राजाचा मान मिळवून दिला आणि खंड्याला हृदयविकाराचा झटका आला आणि त्यातच त्याचं निधन झालं. खंड्या या बैलाला शेवटचा निरोप देताना या कुटुंबानं त्याचा रितसर दशक्रिया विधी केला. इतकंच नाही तर या खंड्या बैलाची समाधी देखील उभारून त्याची विधिवत पूजा केली. मावळ तालुक्यातील नन्होली गावात योगेश जाधव या शेतकऱ्यानं त्यांच्या लाडक्या बैलाचं निधन झाल्यानंतर त्याचा दशक्रिया विधी केला, त्याचं उत्तर कार्य केलं. बैलगाडा शर्यतीत खंड्या या बैलानं आजवर अनेक विक्रम केले होते. रांजणगाव, लोहगाव, चऱ्होलीसारख्या 65हून अधिक ठिकाणी शर्यती जिंकल्या होत्या. महाराष्ट्र केसरी घाटाचा राजा म्हणून देखील या खंड्या बैलानं नावलौकिक मिळवला होता. मात्र शेवटच्या क्षणी या खंड्या बैलानं घाटाचा राजा होण्याचा मान मिळवला. या बैलानं केलेल्या उपकाराची परतफेड म्हणून आपल्या घराशेजारीच लाडक्या खंड्या बैलाचं निधन झाल्यानंतर त्याच्यावर दफनविधी करण्यात आला आणि त्यानंतर त्याची समाधी देखील उभारण्यात आली. यावेळी पंचक्रोशीतील नागरिक उपस्थित होते.
अपेक्षितच नव्हतं की एवढ्या लवकर आम्हाला आमचा बैल सोडून जाईल. खंड्या म्हणजे आमच्या परिवारातील सदस्य. गेल्या 5.5 वर्षापासून आमच्याकडे असलेला खंड्या कधी मागे वळून पाहून दिलं नाही. कायम स्पर्धेमध्ये नंबर काढणारा आणि आमच्या प्रत्येक सदस्याने, आमच्या बैलगाडा संघटनेमधील प्रत्येक व्यक्तीने खंड्याला आपल्या भावाप्रमाणे, आपल्या मुलाप्रमाणे जपलं. खरं तर ज्यावेळी हा अंकुश जाधवांकडून आम्ही बैल घेतला, त्यानंतर त्याचं पालन पोषण हे घरातल्या व्यक्तीप्रमाणे केलं आणि मुकाप्राणी हा निस्वार्थी असतो, त्याच पद्धतीने त्यांनी आपलं जीवन जगलं. कायम आमचं, आमच्या परिवाराचं, आमच्या संघटनेचं कायम नाव वाढवण्याचं काम केलं. ज्या ज्यावेळी कधी बैल झुपायला कमी असताना जरी खंड्याला झुपला तरी त्यांनी मान खाली जाऊ दिली नाही. अभिमानाने आणि ताटमानेने आम्हाला घाटातून वर जाण्याची संधी खंड्याने दिली. आणि म्हणून प्रत्येक वेळी आपण जीवन जगत असताना आपल्याला जो आनंद हवा असतो तो आनंद आम्हाला आमच्या खंड्याने दिला. परंतु खंड्या एवढ्या कमी वयामध्ये आणि एवढ्या अचानकपणे आम्हाला सोडून जाईल असं आम्हाला कधी वाटलंच नव्हतं. खंड्याला शेवटी आम्ही बुट्टेवाडीत झोपल्यानंतर देखील त्या ठिकाणी त्यांनी कमी सेकंदामध्ये बारी लावली, घाटाचा राजा झाला. परंतु वर गेल्यानंतर दुर्दैवानं खंड्या आम्हाला सोडून गेला. जे आम्हाला अपेक्षित नव्हतं ते अचानकपणे दुःख हे आम्हाला त्या ठिकाणी झालं. परंतु खंड्या जिथेही कुठे असेल तिथं सुखी असेल असं आम्हाला अतोनात वाटतं, कारण की खंड्याने आपल्या जीवनामध्ये एक प्रामाणिकपणेच आमचं सुद्धा नाव वाढवलं. आणि म्हणून मला परत परत हेच वाटेल की खंड्या कोणत्याही रूपात येऊ, आमच्याच घरी येऊ खंड्या.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.